Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. शिक्षक भरती आणि शैक्षणिक घडामोडी संदर्भातल्या अपडेट्स आपण या चॅनलला पाहतो. मित्रांनो, सर्वांना माहिती आहे की सध्या शिक्षण सेवकाचा विषय त्या ठिकाणी याचिकेच्या माध्यमातून आपण याचिका दाखल करतोच आहे. परंतु यामध्ये एक महत्त्वाचा विषय आहे, तो विषय आहे मेडिकलचा, म्हणजे इन्शुरन्सचा जो विषय आहे तो खूप महत्त्वाचा आहे. हा का महत्त्वाचा आहे याचं कारण म्हणजे आज कोल्हापूर येथील करंजफेन नावाची शाळा आहे. त्या शाळेमध्ये आपल्या 2024मध्येच लागलेल्या मनीषा मोरे या शिक्षण सेविकेचं आकस्मिक त्या ठिकाणी निधन झालेलं आहे. पाहिलं असेल की मागच्या 1-1.5 वर्षापासून अनेक शिक्षणसेवक हे आकस्मिक काही ॲक्सिडेंटली त्या ठिकाणी एक्सपायर झालेले आहेत. आणि हा जो आकडा आहे दिवसेंदिवस म्हणजे महिना दोन महिन्यानंतर आपल्याला ही बातमी येतेच. तर गेल्या 1-1.5 वर्षापासून अनेक अशा घटना त्या ठिकाणी घडल्यात. आणि या घटनेमध्ये एक गोष्ट लक्षात घ्या की मेडिकल इन्शुरन्स हे आपल्याला नाही आहे. म्हणजे 3 वर्षापर्यंत कुठल्याही शासनाच्या सेवा किंवा कुठल्याही फॅसिलिटीज आपल्याला त्या ठिकाणी मिळत नाही. ॲटलिस्ट मेडिकल किंवा इन्शुरन्स हे त्या ठिकाणी कुठेही जर आपण शासनाचं जर धोरण बघितलं तर तुम्ही कंपनीमध्ये जरी लागला तरी कंपनीमध्ये तुम्हाला मेडिकल त्या ठिकाणी मिळतं. परंतु महाराष्ट्र सरकारच्या या अत्यंत महत्त्वाच्या विभागामध्ये, अत्यंत महत्त्वाचा विभाग यासाठी म्हणतो कारण शालेय शिक्षण विभाग हा अत्यंत महत्त्वाचा विभाग आहे आणि या ठिकाणी विद्यार्थी घडवण्याचं काम नवनियुक्त शिक्षक असेल किंवा शिक्षक आहेत ते करत असतात. आता नवनियुक्त शिक्षक लागल्यानंतर 3 वर्षापर्यंत त्यांना कुठलीही मेडिकल मिळत नाही. जर उद्या एखाद्या शिक्षकाला काही झालं तर त्याची फॅमिली असते, त्याचं कुटुंब आहे, त्यांना लेकरं बाळ आहेत, तर त्यांना आधार काय? म्हणजे उद्या जर तुम्ही नोकरी करताय 3 वर्ष तुम्हाला कुठलाही लाभ त्या ठिकाणी मिळत नाही. तर यामध्ये 16,000 रुपये मानधन जरी मिळत असलं तर किमान तुम्ही 8-10 रुपये, 15-20 रुपये महिन्याचे त्यामध्ये जो गट विमा असतो तो किमान शिक्षकामधून कमी करून त्याला इन्शुरन्स त्या ठिकाणी मिळाला पाहिजे. 15-20 रुपये का असताना, परंतु त्याला तो गट विमा मिळाला पाहिजे, शासनाकडनं त्याच्यामध्ये ॲड करून मिळाला पाहिजे. आणि ही जी मागणी आहे ही मागणी अतिशय रास्त आहे. आणि या ठिकाणी मागच्या वेळेसुद्धा आम्ही माननीय केसरकर साहेबांकडे हा विषय मांडला होता. त्यांनी एक फाईल तुम्ही व्यवस्थित बनवून द्या म्हटले होते, परंतु त्यानंतर सरकार बदललं आणि अशा म्हणजे अतिशय महत्त्वाच्या मुद्द्याकडे यामध्ये सरकारचं सुद्धा म्हणजे बघायचं झालं तर कुठलाही लॉस नाही आहे. पण विचार करा, जर एखाद्या शिक्षण सेवकाचा त्या ठिकाणी मृत्यू झाला तर त्या कुटुंबासाठी खूप मोठा लॉस आहे.
आणि मग शासन असे मुद्दे जे आहेत ते मुद्दे त्या ठिकाणी घेतले पाहिजे. आणि हा जो मेडिकलचा विषय आहे तो विषय आत्ता जे 24 तारखेला सर्व शिक्षक संघटनेचं आंदोलन त्या ठिकाणी होणार आहे, त्या आंदोलनामध्ये आपण सुद्धा सहभागी आहोत. त्यांच्या मीटिंगमध्ये आपण मागेच एक बैठक झाली, त्या बैठकीत मी त्या ठिकाणी उपस्थित राहिलो. त्यानंतर ऑनलाईन ज्या बैठका होतात त्यामध्ये सुद्धा मी आवर्जून उपस्थित असतो. त्यांच्या त्या समितीच्या ग्रुपमध्ये जे मुख्य 20-25 संघटनेचे पदाधिकारी आहेत त्यामध्ये आहे. आणि हा विषय जो आहे तो हा विषय आता त्या ठिकाणी निश्चितपणे मांडला जाईल. कारण मेडिकल तुम्ही जो शिक्षण सेवकाचा कालावधी असेल, मानधन असेल, तो विषय होईलच, परंतु मेडिकलचा विषय हा सध्या तरी अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारपुढे या ज्या बाबी आहेत ह्या निदर्शनास आणून मेडिकलचा विषय त्या ठिकाणी काही झालं तर लवकरात लवकर सोडवण्यासाठी निश्चितपणे माझ्याकडनं मी प्रयत्न त्या ठिकाणी करणार आहे. कारण अशा अनेक अनेक जण आपले बंधू आहेत ते एक्सपायर झालेत, आता ह्या भगिनी एक्सपायर झाल्यात. जर उद्या यांच्याकडे लेकरं बाळं असतील आणि घरची परिस्थिती साधारण असेल तर विचार करा की त्यांनी काय करायचं. अनेक आपले शिक्षकसुद्धा असेच झालेले आहेत की ज्यांची परिस्थिती खूप हालाकीची आणि त्यामध्ये एक्सपायर झाले, त्यांनी काय करायचं, त्यांच्या फॅमिलीनं काय करायचं. तर हा जो विषय हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. आणि या माध्यमातून हा जो आज सकाळी जे आकस्मिक निधन झालेलं आहे त्या असे प्रकार हे वारंवार त्या ठिकाणी आपल्याला घडताना दिसून येत आहेत. त्यामुळं हा विषय पुढे नेणं खूप महत्त्वाचं आहे. आंतरजिल्हा बदलीचा असेल तो नंतर होईलच, परंतु मेडिकलचा हा विषय प्रत्येक शिक्षण सेवकाला त्या ठिकाणी तो मिळाला पाहिजे. कारण सेकंड जे संस्थेच्या याद्या लागल्यात त्यामध्ये त्यांचं जर आत्ता सिलेक्शन झालेलं आहे त्यांना अजून 3 वर्ष पुढे जायचं आहे. त्यामुळं हा विषय मला वाटतं आहे लवकरात लवकर त्या ठिकाणी आपण तो सॉल्व्ह करणार आहोत. आणि आंदोलनाच्या माध्यमातून असो किंवा निवेदनाच्या माध्यमातून असो, अधिवेशन आता मला वाटतं हिवाळी अधिवेशन नागपूरमध्ये, तर त्या अधिवेशनामध्ये सुद्धा हा विषय त्या ठिकाणी मांडण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायलाच हवेत आणि तो आपण करूयात. त्यामुळं हा विषय आज पुन्हा एकदा समोर आलेला आहे, महत्त्वाचा विषय. त्यामुळं तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये सांगा आणि लवकरात लवकर आपण याबाबत लढाई त्या ठिकाणी उभा करणार आहोत. अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आणि जर इथून पुढे म्हणजे आपण वेगवेगळ्या माध्यमातून लढणारच आहोत, अनेकांचे वेगवेगळे इश्यू त्या ठिकाणी शिक्षण सेवकांचे असतील, पवित्र पोर्टलच्या माध्यमातून निवड झालेले जे उमेदवार आहेत त्यांचे इश्यू हे पुढे येणारच आहेत. त्यामुळं या चॅनलला सबस्क्राईब यासाठी करायला विसरू नका, कारण आपण हा लढा जो आहे तो व्यापक स्वरूपामध्ये भविष्यातही लढणार आहोत. त्यामुळं या चॅनलच्या माध्यमातूनच तुमचे प्रश्न असतील किंवा तुमच्या समस्या असतील ते मला मांडता येतील. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.